नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या आणि आज सकाळ सकाळ मस्त अशी दिवसाची सुरुवात देवपूजा करून केली. देवाला फुलं वाहिली ती. स्वयंपाक व्हायचा आहे तोपर्यंत शेंगदाण्याचा प्रसाद ठेवला आहे. छोटीशी रांगोळी पण काढली. चला देवपूजा झाली, स्वयंपाकाला सुरुवात करू आता. चला आता स्वयंपाक करायचा आहे. पहिल्यांदा किचन कटा स्वच्छ धुवून घेते आणि मग सुरुवात करते स्वयंपाकाला. किचन कटा स्वच्छ धुवून इकडं दूध टप तापायला ठेवले कालचं. आणि आज मुलांच्या डब्यासाठी रानातनं एकदम छोटे छोटे कोबी येतं. फवारणी केली नाही त्यामुळे जास्त मोठं झालं नाही तर कोबी, पण बरं आहे बिना फवारणीचं खायला ते मिळते काहीतरी. कोबी आणले रानातनं काढून, आता चिरून घेते कोबी आणि भाजी करते कोबीची. कोबी चांगला बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतला आहे, करून घेते आता भाजी. थोडे तेल ठेवले गरम व्हायला, तेलमध्ये आता मोहरी, जिरी, लसूण, थोडीशी हळद, फोडणी चांगली परतली. आता आता कोबी टाकून घेते. कोबी चांगलं हलवून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि मीठ टाकून परत एकदा व्यवस्थित हलवते. गॅस आता पूर्ण बारीक केला आहे, झाकून ठेवला म्हणजे कोबी पटकन शिजेल. इकडल्या गॅसवर कोबीची भाजी शिजते तोपर्यंत इकडं आता पातळ भाजीची पण तयारी करायला लागली मी. तेलामध्ये जिरी, मोहरी आणि कोथिंबीर, लसूण टाकले थोडंसं कुटून, हळद आणि आता टमाटा टाकला आहे. टमाटा चांगला थोडा मऊ शिजवून देते आणि मगच परत काळं तिखट टाकायचं. तुरीच्या डाळाची आमटी करणारी पातळ. कोबी चांगला शिजला आणि त्याच्यामध्ये काळं तिखट टाकते थोडंसं.
तिखट टाकून चांगलं हलवलं. आता टाकते शेंगदाण्याचं कूट. म्हणजे सगळीच पोरं खाते ते तिखट. आमच्या जी भाजी असते त्याच्यातच भाजी खाते ती, त्यांच्यासाठी वेगळी अशी भाजी करावी लागत नाही. डब्याला सुकी भाजी केली म्हणजे नेताना सांडत नाही त्यांच्याकडनं. त्यामुळं सुकी भाजी कंपल्सरी असते डब्याला. नाही तर सुट्टी असली की आम्ही म्हणजे पातळ भाजी करतो, ते खाते ती पोरं. सगळं टाकले. आता वर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकते आणि तयार झाली आता कोबीची भाजी. चला, आता कणिक मळून घेते. थोडा वेळ भाजी अशीच ठेवते उघडी थंड व्हायला. 8 वाजल्या, मुलांचा डबा भरून दिलं, बस आली, गेले ते पोरं सगळे रस्त्याला. चला, आता राहिलेल्या चपात्या करून घेते. चपात्या करून झाल्या त्या सगळ्या आणि माझा सगळा स्वयंपाक करून झाला आहे. सकाळच्या 10:30 वाजल्या त्या आणि घरचं सगळं कामावरून तर रानात आलो आहे. काकडी तोडायची आज. चला, सुरुवात करू आता काकडी तोडायला. 2-3 दिवस गॅप पडला आहे आता काकडी तोडायला. आज घ्यायची तोडून. रेशमाला पण घेतले आज काकडी तोडायला. आता काय आले नाही, ते गावाला गेलेले अजून. तिघे जणीचे आज पण. दुपारच्या 2:30 वाजले त्या आणि तिघींच्या 3-3 पाती म्हणजेच 9 पाती झाले त्या तोडून. इथं सावलेल्या काकडीचा ढिगारा केला आहे, निवडले नाही, तोडून तसे आणून वतलेले. आणखीन 6 बोत आहे तर तोडायचं, 2 पाती. आता दुपारच्या सुट्टीचा टाईम झाला आहे, हे जेवण करून घेऊ. मोटर चालू आहे तर हात धुवायला पाणी, हात धुवात आणि जेवण करून घेऊ. जेवण झाली आणि आता परत धरायला लागले पाती. हे तिघींना एक धरून इकडं आणखीन 3 बोत शिल्लक आहे. तो काकडी सगळी तोडून झाली, आता निवडायला चालू आहे. आणि आता माझी वजन करायला चालू आहे ती. काकडी सगळी पॅकिंग करून झाली, गाडी आली भरायला, आता भरून द्यायची काकडी.
दोन दोन थांबी नाही पूर्ण कडलं देईल की हां.
6:30 वाजल्या त्या, घरी आलोय आता. मामा पण मळावर आलता, आता गुरं घेऊन यायला लागले तर मागणं. चला आता मका गोळा करून घ्यायची. वाळली मका खरं तर, पण पिशव्या भरायला नव्हत्या त्यामुळे आज पण पसरली होती. आता उद्या सकाळ सकाळ घ्यायची मका भरून. संध्याकाळच्या 7:30 वाजले त्या आणि रानात आल्यावर शेळ्यांना वैरण टाकली, कालवड पाजून शेडमध्ये सोडलं, भांडे घासली, दुपारची जेवलेली मुलांचं डबं आणि आता सगळं आवरून आले किचनमध्ये. सकाळच्या चपात्या भरपूर आहेत, आम्ही दोघीच जेवलो दुपारी, पोरं जेवली नाही ती, सगळेच जेवली नाही ती, आम्ही दोघी सोडून बाकीची कोणच जेवली नाही ती. त्यामुळे आता चपात्या काय करायच्या नाही त्या, फोडणीचा भात करायचा आहे. भातासाठी सगळं साहित्य तयार करून घेतले. बटाटा साल काढून चिरून घेतला आहे, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर. चला आता भात करून घेते आणि भात केला की स्वयंपाकच करून झाला. भाजी पण आहे सकाळची थोडीशी, दूध आहे, चपात्या आणि भात. भात फोडणीला देऊन जायचे बाहेर. बाहेर चालू आहे मका भरायला. पिशव्या आणल्या त्या, आता सकाळनं पण भरणं होत नाही, दिवसभर काम असतं, तर मग आता भरून घ्यायची मका. चला आता भात फोडणीला देते आणि जाते मी पण मका भरू लागायला. आणि इथं आता मस्त असा फोडणीचा भात तयार झाला आहे, तर मुलांना देते खायला. हळद टाकली भातामध्ये मी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, पण काळा तिखट टाकल्यामुळं भात काय पिवळा दिसत नाही. हिरवी मिरची संपली त्यामुळं काळ्या तिखटाचं केलं आहे.